नमस्कार शेतकरी मित्रांनो, देवळा मार्केट आज 12 जुलै 2024. आपण आज देवळा मार्केटला आलो आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला. आता काय भाव गेले कांदे?
2740.
2740. कोणतं बियाणे आहे?
हे आपलं बेला बेला सीड.
बेला सीड का? आज थोडासा 50-100चा थोडा डिफरन्स वाटतोय ना बाजाराचा?
डिफरन्स.
हो हो बाबा, गोल्टा काय भाव गेला?
2750 गेला दादा गोल्टा.
2750. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा गोल्टा बघा. आज सरासरी गोल्टाला मार्केट चांगलं आहे. 26-27ची रेंज चालू आहे देवळा मार्केटला.
2805 रुपये गेला.
हा काय भाव गेला भाऊ?
2805.
मित्रांनो, पाहू शकता, डबल पत्ती माल आहे, एकसारखी साईज आहे. मित्र, आहे काय भाव गेले कांदे?
2850.
2850. बघू शकता मित्रांनो तुम्ही, 2850 गेला आहे कांदा. हा गोल्टा आहे, सुपर गोल्टा आहे मित्रांनो. काय भाव गेला मित्रांनो? 2775.
2775.
मित्रांनो, कांद्यापेक्षा गोल्ट्याला सध्या डिमांड जास्त आहे. पाहू शकता, सारखा गोल्टा आहे. कलर पण चांगला आहे, छान आहे त्याला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सुपर सुपर माल आले देवळा मार्केटला. हे पाहू शकता मित्रांनो, लिलाव चालू आहे पुढे. आपण हे मागचे कांद्याचे भाव दाखवते, जे लिलाव झाले त्यांचे. काय भाव गेले?
2770.
2770. पाहू शकता, थोडा हलक्या क्वालिटीचा माल आहे. त्याला पत्तीचा पण थोडासा, पत्तीचं प्रमाण कमी दिसतंय. गोल्टी काय भाव गेले?
2600.
2600. मित्रांनो, गोल्टीला फार उठाव दिसतोय मला. 2600 गेलेले. काका, ही चिंगळी गोल्टी काय भाव गेली? बघू शकता, 1890. मित्रा, काय भाव गेला?
2950.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी. 2950 गेला आहे.
4050.
मालाची साईज पण चांगली, सारखी निवड आहे. बघू शकता, डबल पत्ती माल आहे. मित्र, काय भाव गेला कांदा हा? दाखव भाऊ. कुठला माल आहे भाऊ?
वरवंडी.
वरंडी. बघू शकता माल, बंपर साईज आहे मालाची, बिग साईज माल.
तुमचा काय गेला हो? 2815. मित्रांनो, सर्वसाधारण आपण बघू शकता 27.5 ते 28.5 ॲव्हरेज माल चालू आहेत. वरतीमध्ये एक लॉट निघाला आहे 2950पर्यंत. गोल्टीचे बाजार आहेत सर्वसाधारण 26-27च्या दरम्यान चालू आहे. लिलाव चालू आहे, पहिल्या लाईनचे लिलाव चालू आहे.
त्याला काय लागेल घेऊन लगेच पटू.